सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं ROWDY BABLI YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, दोन तीन दिवस झाले माझी तब्येत खूपच खराब होती आणि आता जे आहे ते मी आज थोडी मला तब्येत माझी व्यवस्थित वाटत आहे, ठीक वाटत आहे. त्यासाठी मी आजचा व्लॉग कंटिन्यू आता कंटिन्यू व्लॉग मी करणार आहे. तर कालचा व्हिडिओ जो मी टाकला होता की कोर्टाच्या फेऱ्या वगैरे मारल्याने खूप हाल होतात आणि खूप यामध्ये कष्ट आहेत, असं आहे तसं आहे, तर तो व्हिडिओ मी टाकलेला होता. तुम्ही त्यावरती कमेंट्स केल्या की तुमच्या ती कर्माची फळं वगैरे आहेत. तर असं काहीही नाही कर्माची फळं, कारण की आम्ही काही एवढा मोठा गुन्हा नाही केलेला आहे. एवढे मोठे आम्ही गुन्हेगार नाहीत की आम्हाला एवढं का कर्माची शिक्षा अशी तशी मिळेल म्हणून. तर ज्याने कांड केला आहे तो नील आहे, रामानील. ज्याने कांड करून गेला आहे तो एकदम व्यवस्थित आहे आणि ज्याने काही गुन्हा नाही केला तर तो याच्यामध्ये कर्माचे फळं फेडेल असं तुमचं म्हणणं आहे. तर असं काही नाही, आम्ही का फेडावं कर्माचं फळ? कर्माचं फळ ज्याने कांड केलेलं आहे, ज्याने घाणेरडं कृत्य केलेलं आहे त्याला ते भोगावं लागेल, फेडावं लागेल. तर त्यामुळे आम्ही काय यामध्ये असं हे नाही का आम्हाला कर्माची फळं भोगावं लागत आहेत त्यामुळे आम्ही तारखा करत आहेत, फेऱ्या करत आहेत. आणि इतर लोकांना जो इतर लोकांना जो तारखेचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला होता की जर मला एवढं जर मला सहन करावं लागत आहे तारखेमध्ये तर साहजिकच आहे त्यामध्ये का आताच नुकतेच काही क प्रॉब्लेम्स किंवा काही फॅमिलीजमध्ये काही आहेत बरेच काही लोक जे फॅमिलीमधलेच आहेत आणि त्यांनाही तारखी करावी लागतील लहान लहान मुलांना बाळांना हातामध्ये घेऊन, तर तेही आपल्याला देखवणार नाही. त्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला होता की आपण जर तारीख मागे काढली तर येणाऱ्या प्रत्येक लोक जे आहेत ते तारखेला येत आहेत आता आपल्यासोबत, तर त्यांनाही काही कष्ट होणार नाहीत. आणि राहिला प्रश्न कर्माच्या फळाचा, तर याच्यामध्ये काही कर्माचे फळं आमचे एवढे काही कर्म वाईट नाही आहे का आम्हाला हे फेडावं लागत आहे, आम्हाला हे करावं लागत आहे, ते करावं लागत आहे. कारण की यामध्ये ज्याने आम्हाला फसवलं होतं तो भोगणार आहे आणि त्याची प्रतीक्षा आम्हीही करत आहोत. त्या गोष्टीची वाट जी आहे ती आम्हीही बघत आहोत. देवाकडे आमचीही प्रार्थना चालूच आहे की जसं आमची यामध्ये आम्हाला गुन्हेगार नसतानाही आम्हाला यामध्ये सहभागी व्हावं लागलं, कारण की सहभागी व्हायचं कारण असं का आपणच आपल्या हाताने आपल्या पायावरती कुऱ्हाडी मारलेली आहे, त्यासाठी आपल्याला हे दिवस बघावे लागत आहेत. तर आणि बघूया कोणासोबत काय घडेल काय घडेल काही सांगता येत नाही. आजचं उद्या सांगता येत नाही आपल्याला. आता दहा मिनिटामध्ये काय होईल तेही आपल्याला सांगता येत नाही. आपण काही भविष्य बघत नाही, आपण वर्तमानमध्ये जगतो आणि तेच मला तुम्हाला सांगायचं होतं की यामध्ये कर्माची फळं आमची नाहीत, कर्माची फळं आहेत, पण त्यासाठी अजून तुम्हाला वाट बघावी लागेल जशी मी बघत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघ बनवण्याचं कारण असं आहे की दोन तीन दिवस झालं व्हिडिओ आलेला नव्हता. मी कंटिन्यू करत आहे. तुमचे कमेंट्स वगैरे मला येतात, मला खूप आनंद होतो. आणि तर आपला हा डेली रुटीनच व्लॉग आहे, पण एवढंच आहे की कमेंट्सवाल्यांचं असं आहे की आम्ही आम्ही जर काही गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा विसरत आहोत, जे काम आम्ही केलेलं नाही आहे त्याची शिक्षा आम्हाला मिळत आहे. तर यामध्ये काही जण काय करतायत का तेल टाकण्याचं काम करतायत. बऱ्याच लोकांना अशी सवय असते का चांगलं नाही बघवत तर किमान त्यामध्ये अजून तेल टाकून आग द्यायचं काम करतात. तर काही लोक आहेत त्यामधले जे विजलेल्या गोष्टीवरती आग लावायचं काम करतात तेल टाकून. तर तसेही कमेंट्सवाले काही आहेत आणि काही चांगलेही आहेत. फिफ्टी पर्सेंट चांगला प्रसिता प्रतिसाद आलेला आहे का ठीक आहे, जे झालं ते झालं, कारण की आम्ही गुन्हेगार मानत नाहीत आम्हाला सर्व गोष्टीमध्ये का आम्ही काहीतरी यामध्ये आमचा जरी आम्ही कुणाला आता ते काय आपल्याला बोलायचं नाही, तुम्हाला सर्व काही माहीतच आहे आणि घडीघडी बोलून काही उपयोग नाही प्रत्येक वेळी एकाच गोष्टीवरती. फक्त मला एवढंच म्हणायचं होतं माझ्या तारखेच्या व्लॉगमधून की हा ठीक आहे, आम्हाला प्रॉब्लेम होतो, आम्ही आजारी होतो, नवरा बायको आम्ही दोघे पण, पण असाच प्रॉब्लेम जो आहे तो प्रत्येकाला नाही आला पाहिजे. कारण की आता हे सगळे जर आहेत जे आहेत ते लोक जे आहेत ते फॅमिलीतलेच आहेत, त्यांना पण तारखी करावाच लागतील. आणि तारखेचं काय आहे हार्ड गोष्ट, तारीख करणं म्हणजे काही सोपी नाही. सकाळी अकराला जायचं तर चार पाचला घरी यायचं, मुलांची सोय वगैरे लावून जायचं. तर तारखेनंतरच आता जरासं आम्ही व्यवस्थित रिकमेंड झालेलो आहोत. आणि तुम्हाला दाखवते आता अजय तर अजून पण त्याच पोझिशनमध्ये आहेत, त्यांच्या तब्येतीमध्ये अजून काही सुधार आलेला नाही आहे. आणि बघूया आपण आता तक्षू काय करते. चला मित्रांनो, आता खूप झालं आपलं त्या गोष्टीवरती बोलणं की असं नाही केलं पाहिजे होतं, तसं नाही केलं पाहिजे होतं, किंवा कमेंट्सवरती बोलणं फार झालं. चला आता आपला डेली रुटीन ब्लॉग जो आहे तो आपण सुरू करणार आहोत. चला माझी लाडू, अरे बापरे, चष्मा घालून दीदी काय करते तू? तू नुसतं नाही का प्रिंटच करत जा वह्यांना. काय बनवलंस हे?
<laughs> प्रिन्सेस.
काय बनवलंस? प्रिन्सेस. अशी प्रिन्सेस, तिला फक्त ताज घातलास, बाकी तर ती एकदम डोरेमोन सारखीच दिसायला लागली चेहऱ्याने. तक्षू
डोरेमॉन तर आहे ना नीला पिला असतो ना,
हा निळा रंगाचा असतो डोरेमोन.
पण ही इकडे कंडा.
तर गाईज आपला डेली व्लॉग दाखवण्याचा हेतू असतो, तर त्यामुळे आता आपण ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करणार आहेत. तर मित्रांनो आज मी तुम्हाला सांगते की माझी तब्येत ठीक नाही आहे अजून पण, माझी टॅबलेट्स जे आहेत ते पाच दिवसाचा कोर्स अजून चालूच आहे. त्यामुळे मी जेवणामध्ये फक्त डाळ भात बनवला आहे आणि तुम्हाला माहीतच आहे सर्वांना, प्रत्येकाची ही गोष्ट आहे की डाळ भात जे आहे ते प्रत्येकाला डाळ भातासोबत भाजी पाहिजे. तर मी काही ती बनवली नाही. तर लल्लूचं घर जवळ असल्या कारणाने खूप छान फायदा आहे बहिणी बहिणींचा. रोज आमचं भेटणंही होतं बहिणी बहिणींचं आणि रोज तिची भाजी माझ्या घरी, माझी भाजी तिच्या घरी, काय बनवलंस, कुठे गेली, काय गेली, तर रोजचं आमचं छान चालू असतं बोलणं, चालणं, खेळणं. तर आता मित्रांनो मी जात आहे तिच्याच घरी आणि बघते तिच्या घरी काय भाजी बनवली आहे. डाळ भातासोबत मला भाजी लागेलच आणि तब्येत <laughs> ठीक नव्हती मी तुम्हाला सांगितलं, तर आज जरा बरं वाटत आहे मला. आणि चला आता जाऊया ब्लॉग घेऊन लल्लूकडे आणि बघूया तिने काय भाजी बनवली आहे. आता वेळ जी आहे ती माझी जेवणाची झालेली आहे, पण श्रद्धा नक्कीच लादी पुसत असेल असं मला वाटतं. तर चला बघूया तिच्या घरी जाऊन. मी हिला आधी चल बोलली तर आली नाही आणि आता माझ्या मागे मागे पळायला लागली. बघा हे बघा श्रद्धाचे नक्की कामच चालू असतील, कपडे वगैरे तर तिने धुतलेत, पण बघूया आता. गाईस तिच्या दारातच झाडं लावलीत तिने, खूप छान आहे बघा. बघूया ती काय करते. बापरे काय चाललंय ग इथे?
सो हाय गाईज, अगं आज ना हिची हे ना गोद भराई पूजाची.
कुणाची? हा
हा तर मग <laughs>
वाव, एवढी छान मेहंदी काढली, दाखवती तर हे बघा गाईज, माझी बहीण आहे श्रद्धा, खूप छान मेहंदी काढते आणि सर्व जवळपासच्या ज्या मुली आहेत त्या श्रद्धाकडेच येतात.
ती दाखवतो. सगळ्या माझ्याकडे येतात.
भाजी काय बनवलीस?
बोंबलाची चटणी म्हणजे भाजीच, थोडंसं बटाटे टाकले त्याच्यामध्ये.
आहे का शिल्लक?
हो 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 आहे.
ठीक आहे. ते काय ठेवलंय ने हे बघा, एवढीशी बोंबलाची चटणी आणि बटाटा ठेवलंय ने, चालेल माझ्यासाठी ऍडजस्ट होऊन जाईल. तर गाईज मी आलेली आहे श्रद्धाच्या किचनमध्ये आणि तिने खूप छान बनवलेली आहे बोंबलाची चटणी. घर पण खूप साफसुथरं दिसत आहे, खूप छान राहते ही, खूप स्वच्छ राहते. आणि हिचं नशीब ही लादी नव्हती पुसत, हिचं हिचं काय भांडं घेऊन गेली ते पण एक टेन्शन आहे. जवळच राहते, तिचे भांडे माझ्याकडे सतत येतच राहतात आणि ती जेव्हा येते ना माझ्या घरी तेव्हा तीही रिकाम्या हाताने येते, हातात काही घेऊन येत नाही प्लेट वगैरे भाजी घेऊन जायला. आणि मी पण तशीच करते. मग नेहमी आमचे एकमेकींचे भांडे जे आहेत एकमेकीच्या घर असतं, पण नंतर मग असं होतं का नाही माझे भांडे सगळे तूच आणले का, त्यामुळे जरा आमचं असंही होतं कधी कधी.
एकमेकांच्या घरात घरातच असतात. भांडे बघा ना किती कमी झालेत माझे सगळे.
कधी पण हाच डायलॉग असतो, भाजी मागायला जेव्हा हिच्याकडे मी आले ना तेव्हा ही सतत हेच बोलत राहते की भांडे बघा माझे केवढे कमी झाले, हे बघा हिचे भांडे.
हे बघ, हे बघ, तुम्हाला दाखवते मी भांडे बघा, एवढेच भांडे झाले, एवढे सारे भांडे होते बापरे, असे ग्लास असे मावत नव्हते याच्यावरती.
<laughs>
तर आता
बघा काहीच भाजी मागितली म्हणून हिचं बघा चालू झालं डायलॉग.
ग्लास राहील नाही, ते मी आता बघायला आली हिने कुठली वाटी घेतली त्यामुळे.
हा, मला वाटलंच होतं म्हणून मी आधीच बोलत होते मी प्लेट नाही घेऊन आली म्हणून.
घरी गेल्यावर म्हणजे थोडं आणता येईल ना मग आपल्याला पण, म्हणजे म्हणजे हिने काय बनवलं तर त्याच वाटीमध्ये परत रिटर्न आणायचं.
रिटर्न पण येतं, पण बऱ्याच वेळा हिच्या वाट्या गायब होतात, माझ्या प्लेट्स गायब होतात, कारण की
कारण कारण ज्या माझ्या वाट्या जातात ना तर ही काय काकूला भाजी देते, आत्याला भाजी देते, अरे यार ही हा.
माझा हा कुणाला पण म्हणजे जवळपास कोणी मागितलं बाबा काय आहे का, तर आम्ही लगेच ठीक आहे हा आहे, मग याची वाटी दे त्याची वाटी दे, आपलं काय चाललंय. हिचे भांडे गेले तरी मला काय प्रॉब्लेम वाटत नाही, पण माझे गेल्यावरती मला खूप वाईट वाटतं कस काय यार. बघा माझी एक प्लेट इथे मिळाली, त्याच प्लेटमध्ये आता मी बोंबील आणि बटाटा नेणार आहे. तर मित्रांनो चला मी भेटणार आहे तुमच्यासोबत जेवल्यानंतर. तर गाईस माझ्या तब्येतीच्या याच्यामध्ये मी माझ्या दुकानाकडे लक्षच दिलेलं नाहीये. तर आज चार दिवसानंतर मी जे आहे ते माझं दुकान उघडलेलं आहे आणि चला तुम्हाला दाखवते मधून. आता जस्ट मी झाडू वगैरे मारून घेतलाय खूप छानपैकी आणि आता मी थोड्या वेळानंतर पूजा अगरबत्ती वगैरे करणार आहे छान आणि आपल्या दिवसाची सुरुवात करणार आहे मस्त. कारण की आता मी लागलेला आहे, आता मला बरं थोडा दिवस जाता थोडे दिवस जातातच आजारपणामध्ये, चार पाच दिवस घुसूनच जातात. कसंही केलं तरीही सर्दी ताप खोकल्यामध्येही माणूस खूप जास्त बेहाल होऊन जातो. तर आपण आहोत आता आपल्या दुकानामध्ये. चला बघूया, मम्मीने दोन तीन दिवस झालं मम्मीच लक्ष देत आहे आणि मम्मीला जास्त वेळ नसतो इकडे यायचा. सकाळी सात वाजता येणं काही खायचं काम नाहीये. किराणा दुकान काही सोपी गोष्ट नाहीये मित्रांनो. असं वाटतं सगळ्यांना का किराणामध्ये बसूनच काम आहे, सामान द्यायचं आहे वगैरे वगैरे, पण असं काही नसतं. बसून नाही आपण राहू शकत. सकाळी जाणं साडेसहा वाजता, दूध आणणं आणि मग झाडू पोछा वगैरे करणं, चांगलं सामान व्यवस्थित लावणं आणि मग ग्राहक आल्यानंतर छान छान त्यांना सामान देणं आणि कंटिन्यू तेच काम करत राहणं. तर त्यामुळे पण आपण हे काम काही सोपं नाही म्हणता येणार आपल्याला किराणा दुकानाचं. तर मम्मी काल आली होती, मम्मीने पण छान लक्ष दिलं, पण तेवढं लक्ष नाही देता आलं मम्मीला जेवढं मी देते, कारण की मी सकाळपासून दुकान चालवते. तर सकाळपासून चांगले ग्राहक वगैरे जे आहे ते येतात आणि चांगलं दुकानाची जी आहे सामानाची विक्री होते. आणि आता चार पाच दिवस मी व्यवस्थित काम न केल्याने माझ्या धंद्यामध्ये फार मोठं लॉस म्हणता येईल झालेला आहे. कारण की दिवसाला इथे छान पब्लिसिटी आहे जास्त आणि दुकान एकच आहे माझं, त्यामुळे मला इथे जास्त लक्ष द्यावं द्यायला लागतं. तर चला बघूया, मम्मीने काल खूप सारं सामान आणलेलं आहे, तर बघूया आपण छान छान सामान काय काय आणलेलं आहे ते. चला तर बघा मम्मीने आणलेले आहेत पूर्ण चॉकलेट्सच्या बरण्या वगैरे. बघा ही बरणी किती छान आली आहे ना, केकची आणि कॅडबरीची आहे बरणी आणि मस्त प्लास्टिकचे डबे आलेले आहेत हे. हे बघा सर्व सामान जे आहे ते मम्मीनेच लावलेलं आहे छानपैकी. आणि चला आता मध्ये जाऊन बघूया. वाव, छान छान सर्व सर्व प्रकारचे मुलांसाठी इथे बघा चिप्स आणलेले आहेत. आणि हे बघा सर्व सामान जे आहे ते मम्मीने लावले. मला वाटतं हे लावायसाठी जागा नसेल त्यासाठी हे इथे ठेवून दिलं. हे बघा, बाकी सर्व सामान छान लावलेलं आहे मम्मीने. तर गाईज आजपासून मी छान दुकानाची काळजी घेणार आहे, कारण की मला वाटलेलं आहे आता बरं येतात दिवस निघून जातात, चांगले दिवसही येतात, वाईट दिवसही येतात जीवनामध्ये, पण संघर्ष हा माणसाचा चालूच राहिला पाहिजे. तर गाईज जस्ट मी जेवण करून आलेली आहे बाहेर आणि दुकान उघडलेलं आहे. मी परत एक की मी घरामध्ये गेली होती, तुम्हाला माहिती आहे माझं घर जवळच आहे, त्यासाठी मी येते जाते दिवसभर इथे दुकानामध्ये येते तिथे जाते. घर जवळ असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांचे जे दुकानं आहेत ते घरामध्येच असतात. तर माझं जरा घराच्या बाजूला आहे. मी थोड्या वेळासाठी बंद करून गेलेली दुकान आणि आता वेळ झालेली आहे दुकान उघडायची. आणि मी काय जास्त टाईम दुकानावरती थांबत नाही, कारण की सकाळी सातला उघडणं तर पावणे सातच धरा, कारण की दूध वगैरे आणून सात वाजतात आणि मग सात नंतर दोन वाजेपर्यंत मी दुकान चालवते. त्याच्यानंतर एक दीड तास मी आराम करते आणि मग चार वाजता दुकान उघडते परत एकदा आणि मग रात्री दहा वाजता बंद करते. तर अशा प्रकारे दुकानाचे जे छोटे मोठं छोटं मोठं वस्तू आहे त्या सेल करते छानपैकी आणि स्वतः आनंद घेते, सगळ्यांना बघते, रोज भेटते सर्वांसोबत. फॅमिलीज वगैरे सर्व नातेवाईक वगैरे आमच्या जवळपासच राहतात, सगळेजण दुकानावरती येतात, खूप छान वाटतं, सगळेजण भेटतात. आणि आजच मित्रांनो आमच्या एरियामध्ये जे आहे ते पाऊस नाही झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, आमच्या बोईसरमध्ये एवढा पाऊस आहे की खूप म्हणजे खूपच. तर आज जरा आमचं अंगण जे आहे ते एकदम छान वाटत आहे. ती बघा माझी गाडी रोज पार्किंगलाच उभी असते, कारण की अजयची तब्येत आता ठीक नाही आहे म्हणून. माझ्या घराचा अख्खा कलर उडला पावसामध्ये, एवढा धोधो पाऊस आहे, निघून गेला कलर. माझी झाडं खूप सुंदर झालेली आहेत बघा. माझ्या झाडांचा शूट फार दिवस झालं घेतलेला नाहीये, तर मस्त बघा एकदम छान याची हाईट वगैरे वाढलेली आहे पावसामध्ये, मस्त उंच गेलेले आहेत. हे बघा सर्व झाडं खूप छान झालेले आहेत मित्रांनो. बघा मी तुम्हाला दाखवतो, इथे रोपटे आलेत, कशाचे आहेत मला सांगा. लहान लहान रोपं आलेले आहेत इथे. जाऊ द्या मीच सांगते, मिरची आहे ती, मिरच्याच्या बिया मी इथे फेकल्या होत्या. ही बघा रातराणी. आणि खूप सुंदर सुंदर झाडं जे आहेत ती मी लावलेली आहेत इथे. हे माझी तक्षू, बोल तक्षू काहीतरी आता तू बोल ना काहीतरी.
काय
अरे जेवली का तू? चांगलं तोंडाने बोल, मानेने नको बोलू. जेवली का तू?
हा जेवले.
काय बघत होती आता?
शिनचॅन.
शिंचन. चल आपण दोघी गप्पा गोष्टी करूया, ये इथे. तर गाईज माझी तक्षू जी आहे ती एनी टाइम मोटू पतलूच बघत राहते आणि त्यामुळे मलाही घडी घडी तिचंच ऐकून नाही का देतच नाही ती रिमोट, फार जिद्दी आहे.
मोटू पतलू.
आणि काही जरी केलं थोडा म्हणजे स्कूलमध्ये गेली तेवढंच मला रिलॅक्स आहे बस, नाही तर मग खूप एनी टाईम मला तिचं हेच होतं, रिमोटच देत नाही हातामध्ये. कितीही छान टी व्हीमध्ये पिक्चर लागू द्या, काही लागू द्या, मूवी लागू द्या, चांगलं काही कार्यक्रम लागू द्या, तरी पण ती मोटू पतलूच बघत राहते आणि खूप आगाऊ आहे, ऐकतच नाही. आजच लिपस्टिक नाही लावली ना, बरंच झालं नाही लावली, एनी टाईम नाही लावायची, नाही तर तुला सांगितलं ना मी हॉस्टेलला पाठवून देईल तुला जर तू लिपस्टिक लावलीस तर. चांगली माझी हुशार मुलगी आहे. तर गाईज बघा तक्षू, तक्षू बोल ना काहीतरी ग, बोलत जा ना ग दीदी, गाणं बोलून दाखव एक सुंदर.
काय बोल? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो जल जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी, पानी में डालो तो जल जाएगी.
तर व्हेरी गुड, छान बोलली. पण बघा गाईज दोन तीन दिवस झाले माझी तब्येत तर खराबच होती, पण त्यानंतर लगेच आज तक्षूला जे आहे ते सर्दी आणि ताप, तुम्हाला तिचं दिसत असेल चेहरा कसा झालाय ते एकदम नर्वस डल. तर ती पण म्हणजे सर्दी खोकल्याने ती पण खूप हे झालेली आहे परेशान. तिला आताच मी सिरप दिलेले आहे, बघू आता किती दिवस लागतात तिला पण नीट व्हायसाठी. तिची दहा तारखेला एक्झाम आहे तक्षूची. <laughs> तक्षू बोलते एक्झाममध्ये काय देणार आहे मला ना तक्षू? खूप घाबरलेली आहे, ही फर्स्ट एक्झाम आहे हिची म्हणून, पहिलीची. <laughs> तर चला तक्षू सोबत फार झाला टाइमपास. स्वतःच दुकान आहे म्हणून ही गेली बघा दुकानामध्ये, काय घेईल काय माहिती. काय घेते ग? सर्व खाऊ जे आहे ना ती हीच खाते आणि म्हणून हिला नाही का सर्दी आणि खोकला होतो. खाऊ नको काही, घेऊ नको, नाही तर आईलाच नाव सांगेल. काही जाता जे आहे ते दुकानामध्ये सर्वजण येतच राहतील आणि मला बोलतीलच का काय हे नेहमी हेच चालू असतं, सामान दे व्यवस्थित. तर म्हणून मी माझ्या व्लॉगचा जो एंड आहे तो इथेच करणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. आणि खूप खूप प्रेम द्या व्हिडिओला. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा का तुम्हाला नेक्स्ट व्लॉग काय बघायला आवडेल. Bye bye.